त्यामुळे आपण जो म्हणताय तो जो काही असंघटित क्षेत्राचा जो काही विषय आहे त्या बाबतीमध्ये अजून तरी कायदा बनवण्याची, रेग्युलेटरी बॉडी बनवण्याची अजून व्यवस्था निर्माण करावी असं काही दिसत नाही. समजा का एखादी व्यक्ती म्हणत असेल की एक्सरे यांच्याकडूनच काढून आणा किंवा सोनोग्राफी इथूनच करून आणा किंवा MRI इथूनच करून आणा तरच आम्ही करू, तर ते निश्चितपणे चुकीचं आहे. बऱ्याच वेळा त्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या नजरेतून बघितलं तर त्यांचं आणि जी काही सुविधा देणारी व्यवस्था आहे त्यांचं एक ट्युनिंग झालेलं असतं. ते ट्युनिंग हे आर्थिक स्वरूपातलंच असतं असं नाही, ते गुणवत्तेच्या बाबतीतलं सुद्धा ट्युनिंग असू शकतं. या ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये वन वे ट्रॅफिक आहे, म्हणजे फक्त ग्राहकच त्या न्यायालयात जाऊ शकतो. पण रेरा नावाचा कायदा घेतला तर रेरामध्ये बिल्डर सुद्धा न्याय मागू शकतो, कारण त्या कायद्यामध्ये टू वे ट्रॅफिक आहे.
कट प्रॅक्टिसबद्दल बऱ्यापैकी आपल्याकडे बोललं जातं आणि त्याच्यामधला सगळ्यात कॉमन प्रकार जो आहे तो म्हणजे ते सांगतील त्या ठिकाणूनच टेस्ट करून घेणं. म्हणजे असं सजेस्ट करणं वेगळं आणि इथूनच करून घ्या, इथून तुम्ही रिपोर्ट्स आणले तरच मी बघेन, अशा प्रकारचे पण काही डॉक्टर्स आम्ही आत्तापर्यंत त्यांचे अनुभव घेतलेले आहेत. तर या दोन्हींमध्ये नक्कीच फरक आहे. तर हे कितपत कायद्याने म्हणा किंवा असं हे कितपत योग्य आहे?
त्याला आपण म्हणतो की एकाधिकारशाही निर्माण करणं, म्हणून मग monopolistic restrictive trade practice, MRTP म्हणून आपण जे म्हणतो, मोनोपोलिस्टिक रिस्ट्रिक्टिव्ह ट्रेड प्रॅक्टिस, अशा प्रकारे हे झालं. तुम्ही डॉक्टरांच्या बाबतीमध्ये उल्लेख करताना म्हटला की या या लॅबमधून तुम्ही ब्लड तपासून आणा तरच आम्ही त्याचा रिपोर्ट बघू, असं जर कोणी म्हणत असेल तर ते निश्चितपणे चुकीचं आहे. समजा का एखादी व्यक्ती म्हणत असेल की एक्सरे यांच्याकडूनच काढून आणा किंवा सोनोग्राफी इथूनच करून आणा किंवा MRI इथूनच करून आणा तरच आम्ही करू, तर ते निश्चितपणे चुकीचं आहे. बऱ्याच वेळा त्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या नजरेतून बघितलं तर त्यांचं आणि जी काही सुविधा देणारी व्यवस्था आहे त्यांचं एक ट्युनिंग झालेलं असतं. ते ट्युनिंग हे आर्थिक स्वरूपातलंच असतं असं नाही, ते गुणवत्तेच्या बाबतीतलं सुद्धा ट्युनिंग असू शकतं.
बरोबर.
म्हणजे त्या रिपोर्टमधली जी ॲक्युरसी ती यांच्याकडे केल्यानंतर तो योग्य रिपोर्ट येईल असं त्या वैद्यकीय व्यावसायिकाला वाटू शकतं. की आपण ज्याचा उल्लेख केला तशा प्रकारचं कट प्रॅक्टिस किंवा असे देखील प्रकार असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आपल्याला प्रेक्षकांना माहिती आहे की अशा प्रकारचे पेशंट रेफर केल्यानंतर त्याचं किकबॅक सुद्धा मिळत असतं आणि ते प्रति पेशंट असतं, ते कॅशमध्ये येत असतं, हे आपल्याला माहिती आहे.
त्याच्यामुळं अशा प्रकारचं ज्यावेळेस तुम्ही करता आणि आग्रह धरला की नाही मला इथूनच करून पाहिजे, तर ते चुकीचं आहे. मग त्याविरुद्ध दाद मागणं शक्य आहे का? हो, दाद मागणं शक्य आहे. मी एक उदाहरण पण देतो आपल्या प्रेक्षकांच्या आठवणीसाठी किंवा माहितीसाठी. आपण एखाद्या मंगल कार्यालयामध्ये लग्न करायचं ठरवलं तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळा ती लोक म्हणतात की आमचा ठरलेला डेकोरेटर आहे, मोनोपोली.
हो हो,
आमचा ठरलेला केटरर आहे, मोनोपोली. घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नका. अशा प्रकारचं करणं हे सुद्धा चुकीचं आहे. एखाद्या माणसानं सांगणं की आम्ही यांना सुचवतो, सांगू शकतो, पण ज्यावेळेस हे मोनोपोली आहे असं ज्यावेळेस करतील त्यावेळेस ते चुकीचं नक्की ठरू शकतं. मग यातला कायदेशीर दृष्टिकोनातून ग्राहकाचा कुठला हक्क या प्रकरणामध्ये, या उदाहरणामध्ये त्याचा भंग होतो असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आला. राईट टू चूज म्हणजे मला तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास करून जे मला योग्य आहे अशा प्रकारच्या सुविधा निवडणं हे माझा अधिकार आहे. तो मी म्हणतो म्हणून नाहीये, तो कायद्यात दिलेला आहे. त्यामुळे जर असं जर कुणी करत असेल, मोनोपोलिस्टिक आणि रिस्ट्रिक्टिव्ह ट्रेड प्रॅक्टिस जर का कुणी करत असेल तर ते कायद्याच्या चौकटीत चुकीचं आहे, त्याच्या विरुद्ध दाद मागणं शक्य आहे. मग अभिप्रेत काय आहे? अभिप्रेत असं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी यांच्याकडेच जा, दुसरा चालणार नाही असं ज्यावेळेस त्यांनी लिहिलेलं असेल त्यावेळेस तुमची केस ही मजबूत बनू शकते. आणि जर नुसतं त्यांनी सुचवलंय की हे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे आमचे केटरर आहेत, हे डेकोरेटर आहेत, किंवा हे आमचे ब्लड बँकवाले आहेत, किंवा हे आमचे सोनोग्राफीवाले आहेत, असं म्हणून त्यांना सुचवलेलं असेल तर तिथं तुमच्या अधिकारांचा भंग होत नाही. म्हणून कितीतरी वेळा आपले सुजाण प्रेक्षक आणि जबाबदार पेशंट म्हणतात की मी रिपोर्ट माझ्या डॉक्टरांच्याकडून किंवा माझ्या टेक्निशियनकडून आणला तर काय अडचण नाही ना, तेही सुद्धा शक्य असू शकतं. पण या सगळ्यामधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो तुम्ही उल्लेख करताना जो उल्लेख दृश्य स्वरूपात केलेला होता तो असा की या वैद्यकीय विषयामध्ये सुद्धा या ग्राहक कायद्यामध्ये प्रकरणं दाखल होऊ शकतात. आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र VP Shanta versus medical council या नावाचं होतं. त्यांनी 3 कॅटेगरी केल्या. असे काही डॉक्टर आहेत की जे पूर्णतः चॅरिटेबल अशा प्रकारचं मोफत सुविधा देतात. जर मोफत सुविधा देत असतील तर ते कायद्याच्या कार्यकक्षेत येत नाही.
दुसरी कॅटेगरी, पैसे देऊन सुविधा देणारे डॉक्टर आहेत, ते कायद्याच्या कार्यकक्षेत येतात, कारण तुम्ही पैसे देताय, मोबदला घेताय. तिसरी येतात की पार्टली पेड आणि पार्टली फ्री, म्हणजे काही लोकांकडून फी नाही घेत, काही लोकांकडून फी घेत आहेत. असं जरी झालं तरी देखील ती लोक ही या कायद्याच्या कार्यकक्षेत येतात. त्यामुळे डॉक्टर लोकांची एक खूप मोठी संघटित अशी एक लॉबी आहे, ती या निकालपत्राला पुनर्विचार करावा असं वारंवार प्रयत्न करतायत. पण तरी देखील हे जे तीन त्यांनी केलेले जे उपवर्गीकरण आहे ते आजही अबाधित आहे आणि ग्राहकांचा हिताचा आहे की जे सुविधा पैसे घेऊन देत आहेत ते या कायद्याच्या कार्यकक्षात डॉक्टर येतात. जे अर्ध फ्री आणि अर्ध किंवा थोडं फ्री आणि थोडं पेड असं करतायत ते देखील या कायद्याच्या कार्यकक्षात येतात. मग याच्यामध्ये काय येऊ शकतं तर ते वैद्यकीय सुविधा देणारे डॉक्टर आणि इस्पितळ रुग्णालय ही देखील त्याच्यामध्ये येतात. दोघांची कर्तव्य वेगळी आहे. डॉक्टरांचं कर्तव्य वेगळं आहे, कारण doctor is a consultant in that hospital. मग बाकीच्या ज्या सुविधा आहेत म्हणजे ऑपरेशन थिएटर पासून पोस्ट ऑपरेटिव्ह पर्यंतची किंवा नर्सिंग होम मधली जी काही सुविधा आहे ती सगळी तयार करण्याची जी यंत्रणा आहे ती त्या हॉस्पिटलची आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवून आपल्याला कुणाचा दोष आहे हे शोधावं लागतं. कन्सेंटचा जो उल्लेख झाला की पेशंटची एक ब्लँकेट कन्सेंट घेतली जाते आणि बऱ्याच वेळा पेशंटचे नातेवाईक तो काय रुग्ण आहे तो लवकर बरा होईल म्हणून डोळे झाकून न वाचता सही करत असतात. तर त्याला इन्फॉर्म कन्सेंट हा देखील कायद्यामध्ये अभिप्रेत असणार. म्हणजे मग तो कायद्यामधला अभिप्रेत असणारा मुद्दा म्हणजे की माहिती देऊन मग घेतलेली कन्सेंट. या सगळ्याच्या बरोबरीनं ज्या पॅरामेडिकल सुविधा देणारी लोक आहेत त्यांना देखील या कायद्याच्या कार्यकक्षेत आणणं शक्य आहे. तो ब्लड बँक असेल, सोनोग्राफी असेल, पॅथॉलॉजिस्ट असेल किंवा एक्सरे टेक्निशियन असेल, MRI technician असेल, हे सगळे हे याच्यामध्ये येतात. त्यामुळे या बाबतीमध्ये देखील या ग्राहक आयोगाकडे प्रकरण दाखल करणे शक्य आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर खूप दूरगामी परिणाम करणारा हा अशा प्रकारचा निकाल VP Shanta नावाच्या प्रकरणामध्ये आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्याच्यामुळं ज्या खरोखर चुका घडलेल्या असतात ती प्रकरणं आयोगाकडे आजही येत असतात, आजही येतात. आणि मग त्या बाबतीमध्ये जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला दाद मागणं शक्य होऊ शकतं. आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना सांगितलं पाहिजे, लक्षात ठेवा, सेकंड ओपिनियन घेण्याचा तुमचा अधिकार असतो.
त्यामुळे तुम्ही घ्या, सेकंड घ्या, थर्ड घ्या, दुसऱ्या डॉक्टरांना विचारून मगच आपण मनातल्या शंकांचं निरसन झाल्यानंतर मग उपाययोजना करू शकता. सर्वसाधारणतः जी काही सर्जरी आहे ती प्लॅन्ड सर्जरी करणं हे जास्त योग्य असतं. जे काही रुग्णालयामध्ये जे आपल्याला जाऊन तिथं उपचार घ्यायचे आहेत हे ठरवून त्याचं योग्य नियोजन करून मग उपचार घेणं हे आवश्यक असतं. जर अर्जन्सी आहे, इमर्जन्सी आहे तर त्या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला विचार करायला वेळ मिळत नाही, कारण त्याच्यामध्ये ताबडतोब करण्याची उपाययोजना चालू करण्याची गरज असते, त्यामुळे ते वेगळ्या प्रकारचं होतं. त्यामुळे याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि शक्यतो या प्रकारच्या बाबतीमध्ये क्रॉस पॅथी म्हणून जो सब्जेक्ट आहे त्या बाबतीमध्ये सावध राहिलं. म्हणजे आपल्याला माहिती आहे ॲलोपॅथी विषय माहिती आहे, आयुर्वेद ही एक पॅथी झाली, याच्याबरोबरीनं होमिओपॅथी आली, याच्याबरोबरीनं युनानी आणि सिद्ध अशा प्रकारचे 5 आपल्याकडे आले. याच्या व्यतिरिक्त आजकाल निसर्गोपचारांची पॅथी निर्माण झालेली आहे असं म्हटलं जातं. खरं पाहता असं कायद्यामध्ये कुठं काही दिसत नाही. त्यातही पहिले दोन हे म्हणजे मॉडर्न मेडिसिन ज्याला ॲलोपॅथी म्हणतो आणि एन्शियंट मेडिसिन म्हणजे आयुर्वेद म्हणतो, या दोन्हीमध्ये शरीर रचना ही एकाच प्रकारची आणि उपाययोजना देखील एकाच प्रकारची शिकवली जाते, त्यामुळे जरा थोडंसं साम्य आहे. पण ज्यावेळेस होमिओपॅथी नावाच्या पद्धतीमध्ये येतो त्यावेळेस होमिओपॅथीमधली जी मूलभूत तत्व आहेत ती या मॉडर्न मेडिसिन आणि जे एन्शियंट मेडिसिन आहे याच्याशी विसंगत बघायला मिळतात. त्याच्यामुळं उपचार देणारा जो डॉक्टर आहे ते होमिओपॅथी असताना जर का त्यांनी ॲलोपॅथिक ट्रीटमेंट दिली तर काय, हा देखील एक मोठा वादाचा प्रश्न आदरणीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे सावध राहिलं पाहिजे. आपलं शरीर आपला अधिकार, आपले डॉक्टर कोण असावेत हे निवडण्याचा आपला अधिकार आहे. डॉक्टरांच्या जे काही सल्ला आहे त्याच्यावरती सेकंड ओपिनियन घेण्याचा आपला अधिकार आहे. जो काही त्यांनी सुचवलेला जो कोणी तज्ञ आहे की त्या माणसाकडून आपण जे काही मदत घ्यायची आहे ती घेण्याचा आपला अधिकार आहे. हे सगळं आपण लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. आणि मग परत शेवटी तोच मुद्दा येतो, ग्राहकाचे हक्क आहेत, तुम्ही जर सावध राहिलात, जागृत राहिलात तरच त्या हक्काचं संरक्षण होणं शक्य आहे.
एक छोटासा मुद्दा, आतापर्यंत आपण जेवढ्या जेवढ्या लोकांना या कक्षेमध्ये म्हणजे त्यांचा विचार केला, डॉक्टर झालं, बिल्डर झालं किंवा हे, पण जेव्हा आपल्याला म्हणजे असं वाटेल की आता याच्या विरोधात दाद मागायला पाहिजे तर त्याच्यासाठी पुरावा म्हणून असं म्हणजे कंपल्सरी आधी त्यांच्याकडून तसं लेखी घेतलं पाहिजे क ओरल फक्त तो म्हणाला नाही नाही तुम्ही तिकडून आणा तरच मी रिपोर्ट बघेन, नाही तर हे रिपोर्ट दाखवूही नका मला, असं हे, कारण डॉक्टरांकडे काय असं लेखी बिखी नसतं, छोटं तुम्ही क्लिनिकमध्ये जातात.
पुराव्यामध्ये दोन प्रमुख पुरावे मानले जातात. पुराव्याच्या कायद्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की डॉक्युमेंटरी एव्हिडन्स, तो कागदावरती जो काही कागदोपत्री आहे तो, ज्याचा आता आपण उल्लेख केला.
हम्म. हम्म.
दुसरा होतो ओरल एव्हिडन्स, म्हणजे मग तोंडी जो काही पुरावा द्यायचा आहे तो पुरावा तुम्ही तोंडी देऊ शकता.
हम्म.
म्हणजे मी आणि आपण दोघी ज्या सूत्रसंचालन करताय आपल्यामधला जो काही तोंडी जे बोलणं होत आहे ते जर मला न्यायालयात जर सिद्ध करायचं झालं तर मी कायद्याच्या परिभाषेमध्ये त्या साक्षीदाराच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन शपथ घेऊन मी जे सांगेन ते उलट तपासाच्या निकषावरती तपासलं जातं.
हम्म. अच्छा, ओके.
अच्छा.
म्हणजे मग उलट तपासामधून जे काही व्यक्तीनं सांगितलंय ते खरंय का खोटं आहे हे तपासून बघितलं जातं.
हम्म.
आणि मग न्यायाधीश जे असतात ते ते योग्य आहे का अयोग्य आहे किंवा त्याच्यात जरा जादाचं भरीचं घातलंय का काय हे तपासून बघतात.
हम्म.
ही न्यायाधीशांचं काम झालं.
अच्छा.
पण सर्वसाधारणतः ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये जे काही प्रकरण आहेत त्या प्रकरणामध्ये सर्वसाधारणतः तोंडी तपास किंवा उलट तपासापर्यंत जाऊ नये असं म्हटलं जातं. तिथं फक्त शपथेवरती प्रकरणं चालवावीत असा कायद्यात तरतूद आहे.
हम्म.
त्याच्यामुळं ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये उलट तपास होण्याची शक्यता कमी असते सर्वसाधारणतः. या ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये वन वे ट्रॅफिक आहे, म्हणजे फक्त ग्राहकच त्या न्यायालयात जाऊ शकतो.
हम्म.
पण रेरा नावाचा कायदा घेतला तर रेरामध्ये बिल्डर सुद्धा न्याय मागू शकतो, कारण त्या कायद्यामध्ये टू वे ट्रॅफिक आहे, म्हणजे ग्राहक आणि बिल्डर या दोघांना रेरामध्ये जाता येतं. तसं ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये फक्त वन वे ट्रॅफिक आहे. त्याच्यामुळं आपल्या प्रेक्षकांनी हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे की आपल्या काय फायद्याचं आहे.
हम्म.
आपल्या फायद्याचं जर का असेल की या ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये आपण जावं तर आपण त्या ठिकाणी दाद मागितली पाहिजे, तिथं गेलं पाहिजे. पण मग उरला मुद्दा कुठला की वकील नेमायची गरज आहे का?
हम्म.
कारण आपण avati bhavati नावाचा तुमचा चॅनल आहे आणि सामान्य प्रेक्षकाच्या मनामध्ये खूप वेळा प्रश्न येतात, वकिलांकडे जा, त्यांची फी द्या.
मी येणार की पद्धत त्याच्यामध्ये.
असं काही बंधन नाही आहे की तुम्हाला वकील नेमलाच पाहिजे, काही गरज नाही.
अच्छा.
पण जे किचकट मुद्दे असतात त्या ठिकाणी आपण वकिलाचा सल्ला घ्या, मदत घ्या.
हम्म.
मग ड्राफ्टिंग करता मदत घ्या, जो युक्तिवाद बनवायचा आहे त्याच्याकरता मदत घ्या, कदाचित युक्तिवाद सादर करण्यासाठी मदत घ्या. कायद्यामध्ये अभिप्रेत म्हणाल तर कायद्यामध्ये तुम्ही तुमचं प्रकरण सुद्धा स्वतः चालवू शकता. पण बऱ्याच वेळा असे पण आम्हाला ग्राहक भेटतात की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख नावाची जी न्याय यंत्रणेला जो काही एक दोष निर्माण झालेला आहे त्या दोषाचे बळी पडलेले असतात आणि मग ते नंतर वैतागतात.
हम्म.
ते म्हणतात की मला नाही यायचं, तुम्हाला काय करायचं ते करा.
हम्म.
म्हणून या बाबतीमध्ये आपण आवश्यक वाटेल त्या ठिकाणी वकिलांची मदत घेतली. ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत वकिलांच्या व्यतिरिक्त एक दुसरा संवर्ग आहे की ज्या संवर्गाला अशा प्रकारची प्रकरणं चालवण्याचा अधिकार, तो म्हणजे कन्झ्युमर ऍक्टिव्हिस्ट या नावाचा, ॲक्रिडेटेड ऍक्टिव्हिस्ट.
अच्छा.
maharashtra मध्ये असे इनमिन 6 किंवा 7 ऍक्टिव्हिस्ट आहेत की ज्यांना अशा प्रकारचा दाखला मिळालेला आहे की हो, तुम्ही ग्राहकांच्या वतीनं बाजू न्यायालयात मांडू शकता. तर वकिलांकडे जाऊ शकता, त्यांच्याकडे जाऊ शकता की आपण आपली स्वतःची देखील बाजू स्वतः मांडू शकता. सगळ्यात महत्वाचं काय आहे, न्यायालयाला जे पाहिजे आहे ते जे काही आयोगाचे जे अध्यक्ष आणि मेंबर आहेत त्यांना जे पाहिजे आहे त्या प्रकारचं तुमचं सादरीकरण झालं पाहिजे, त्या प्रकारचे पुरावे तुम्ही कायद्याच्या चौकटीत हजर करायला पाहिजे. आणि त्यामुळे ते ज्या पद्धतीने तुम्ही करायचे ते करू शकता, वकिलामार्फत करा, स्वतः करा किंवा अन्य मार्गाने करा. सगळ्यात महत्वाचं आहे की दाद मागण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार आपण बजावला पाहिजे. तो अधिकार जर बजावला तरच या प्रकारच्या कायद्याचं योग्य परिपालन झालं असं म्हणणं शक्य होऊ
फेक रिव्ह्यूज जे असतात, फॅब्रिकेटेड रिव्ह्यूज, गुगल रिव्ह्यूवरती बघताना तर सुरुवातीला आपण वाचल्यानंतर आपल्याला वाटतं चांगलं चांगलं करायला काही हरकत नाही या माणसाकडून सर्व्हिस घ्यायला. तिथे गेल्यानंतर लक्षात येतं की आपण जे वाचलेलं होतं, की आपल्याला जे दिसलं होतं ते आणि प्रत्यक्ष परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तफावत आहे. तर त्यावेळेला जी फसवल्याची गेल्याची जी भावना होते त्याच्यानंतर त्याविरोधात काही तक्रार करण्याची प्रोसिजर आहे का याच्यामध्ये?
मुख्यतः फेक रिव्ह्यू ज्यांनी टाकलेला आहे अशा व्यक्तीला तुम्ही ह्या याच्यामध्ये हे करू शकता का की तू एन्डॉर्स केलं म्हणून आम्ही फसलो?
शकतं. शक्य आहे.
अच्छा.
प्रॉडक्ट लायबिलिटी किंवा सर्व्हिस लायबिलिटी या नावाचा एक प्रकार आपल्याकडे असतो. एखाद्या वस्तूची जाहिरात करणारा जो व्यक्ती आहे त्याला आत्ता आत्तापर्यंत कुठल्या कायद्यात पकडता येत नाही.
हम्म.
म्हणजे अमुक अमुक साबण वापरल्यामुळे माझ्या त्वचेचा रंग उजळ झाला असं म्हणणारी जी अभिनेत्री आहे त्या अभिनेत्रीला कायद्याच्या चौकटीत पकडणं आत्ता आत्तापर्यंत शक्य नव्हतं. किंवा अमुक अमुक पेय पिलं म्हणून माझी तब्येत चांगली झाली अशा प्रकारचं जाहिरात आत्ता आत्तापर्यंत होत्या, परंतु त्यांना कायद्याच्या कचाट्यात पकडणं शक्य होतं. या नवीन जो कायदा आला 2019चा, त्याच्यामध्ये हा जो एन्डॉर्सर आहे, हा जो काही जाहिरात करणार आहे, हा जो ब्रँड अँबॅसेडर आहे, यांना देखील चुकीची जाहिरात केल्याबद्दल पकडणं शक्य आहे. म्हणून मग आपल्या लक्षात येईल की गेल्या 5-6 वर्षात एकूण 2019चा कायदा आहे, त्याच्यामुळं तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांच्या जाहिराती मी करणार नाही असे म्हणणारे काही क्रिकेटर आहेत, किंवा एखाद्या उत्तेजक पेयाची मी जाहिरात करणार नाही असं करणारे बॅडमिंटनपटू आहेत.
हम्म.
किंवा एखाद्या गुटख्याची मी जाहिरात करणार नाही म्हणणारे सिने अभिनेता सुद्धा आहेत. मग उरला प्रश्न कुठला की जो कोणी एन्डॉर्सर आहे, जो रिव्ह्यू त्याचा लिहितो तो आणि जो जाहिरात करणार आहे या दोघांमध्ये समानता आहे. आजकाल स्मार्टफोनच्या माध्यमातून ऑनलाईन सेवा घेणारा किंवा ऑनलाईन वस्तू विकत घेणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि म्हणून मग लक्षात यायला लागतं की या लोकांना पर्यंत पोहोचण्यासाठी विविध पद्धतीनं जाहिरात केली जाते. म्हणजे खराखुरा जेन्युइन रिव्ह्यू आणि कुणीतरी त्या माणसानं, उत्पादकानं किंवा सुविधा पुरवणाऱ्या दुकानदारानं सांगितल्यानंतर लिहिलेला रिव्ह्यू हा आपल्याला कळतो. वाचल्यानंतर लक्षात येते की आपण खोटं बोलतोय रिव्ह्यू लिहिणारा, म्हणून आपण सावध राहायला पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग येतो की असे जे रिव्ह्यू लिहिणारे असतात त्यांना पकडणं शक्यच आहे, पण जी सुविधा देणारे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला दाद मागणं शक्य असू शकतं. साधे साधे सोपे उपाय. आपण त्या बाबतीमधला जो रिव्ह्यू आहे तो आपला अनुभव खराब आलेला असेल तर आपण न घाबरता न लाजता तिथं जाऊन तो रिव्ह्यू आपण लिहिला पाहिजे, न चुकता लिहिला पाहिजे. कारण एकाला ठेच लागल्यानंतर पुढच्याला शहाणं जर करायचं असेल तर तो रिव्ह्यू आपण तिथं लिहिला गेला पाहिजे, मला असा असा अनुभव आला. व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे आपण आपल्याला आलेला वाईट अनुभव हा व्यक्त करायला घाबरता कामा नये, तो तुमचा अधिकार आहे. किंबहुना अन्य ग्राहकांना साक्षर करण्याचा आणि त्यांना खड्ड्यात पडण्यापासून वाचवण्याचा हा एक उत्तम उपाय आहे, त्यामुळे याचा आपण निश्चित वापर करायला पाहिजे. उरला मुद्दा की अशा प्रकारची अनुचित किंवा डिफिशियन्सी इन the services असणारा जो व्यक्ती आहे किंवा अशा प्रकारचा डिफेक्टिव्ह प्रॉडक्ट विकणारा जो व्यक्ती आहे त्याच्या विरुद्ध देखील तुम्ही निश्चितपणे दाद फिर्याद मागू शकता. हा त्याच्या पुढचा भाग. त्यामुळे आयुष्यात सामान्य माणसाचं आजकाल या माहितीच्या मायाजालामुळं आणि या स्मार्टफोनमुळं या सगळ्या या ऑनलाईन माध्यमाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं ऑनलाईन माध्यमातून वस्तू विकत घेणारे जे असतात त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या लक्षात येईल की जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांचा देखील विचार करायला पाहिजे. म्हणजे ती ऑनलाईन तुम्ही ऑर्डर दिली आणि आलेला माल योग्य पद्धतीचा नाही, उशीर आला, डिफेक्टिव्ह आला, पॅकिंगमध्ये प्रॉब्लेम झाला, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला तक्रार करणं शक्य आहे, त्याला नोटीस पाठवणं शक्य आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्याकडून वसूल करणं देखील शक्य आहे. त्यामुळे हा जो ऑनलाईन रिव्ह्यू असेल, ऑनलाईन वस्तू विकत घेणं असेल, रिव्ह्यू टाकणारा असेल किंवा अशा सदोष सेवा पुरवणारा असेल, या सर्व व्यक्तींच्या विरोधामध्ये तुम्हाला दाद मागणं शक्य आहे. सावध राहा, तयारीत राहा, खड्ड्यात पडू नका. आपण खड्ड्यात पडलेलो असेल तर मी पडलेलो आहे हे लोकांना आपण सांगा, म्हणजे लोक तुम्हाला खड्ड्यातून बाहेर यायला मदत करतील आणि दुसरा खड्ड्यात पडू नये म्हणून देखील काळजी घेतील, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
याच्यामध्ये अजून एक आहे की ज्या मोठ्या कंपन्या आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या, आता जे आपण बोललो की चुकीचं वस्तू आली, खराब आली किंवा उशिरा आली वगैरे, ॲक्च्युली त्यांनी त्याच्यामध्ये एक थोडंसं हे ठेवलेलं आहे की तुम्ही ती बदलून घेऊ शकता. म्हणजे तिथे रादर तुम्हाला तसे ऑप्शन्स पण दिलेले असतात की काय कारण आहे की जेणेकरून तुम्ही, म्हणजे this is just like disclaimer and they are ready to reciprocate.
back.
हा, म्हणजे तुम्हाला ते हे करायला तयार आहेत. मग त्या केसमध्ये तर काही गरज नाही ना असं हे करण्याची, कारण ते तयार आहेत ना तुम्हाला ती वस्तू एक्सचेंज करून द्यायला आणि योग्य ती तुम्हाला हवं ते द्यायला.
आपण जर एक्सचेंजच्या बाबतीतला या ऑनलाईन जे काही प्लॅटफॉर्म आहेत यांचा जर बघितलं तर ते एक्सचेंज करताना सुद्धा काही शुल्क हे घेतात.
हम्म. हम्म.
मग ते जे शुल्क आहे त्याचा करार झालाय का हो? जर झालेलं नसेल तर तुम्ही परत कसं शुल्क घेता माझ्याकडे?
हम्म.
सर्व्हिस चार्ज माझ्याकडे डबल लावताय, ते लावता येणार नाही.
हम्म.
आणि यातला जो कायदेविषयक प्रश्न आहे तो आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगितला. आपण ज्या ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या भारतातल्या कंपन्या नाही आहेत, ज्याचा उल्लेख आपण केला त्या भारतातल्या नाही आहेत. त्यांचा कंपनीचं ऑफिस हे या जगातल्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्या तरी एखाद्या खंडामधल्या कुठल्या तरी देशातल्या कुठल्या तरी गावात असणार आहे. मग कानून के हात इतके लंबे आहेत का की तिथपर्यंत पोहोचून त्या माणसाला पकडून आणणं शक्य आहे?
हम्म. हम्म.
म्हणून या बाबतीमध्ये सावध राहायला गेलं पाहिजे की आपल्याला कुठून काय टोपी कोण घालणार आहे याचा विचार करायला पाहिजे. म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे की त्यांचा भारतामध्ये असणारी कंपनी असते ज्याला उपकंपनी म्हटलं जातं, आपल्याला माहिती आहे सबसिडरी आणि होल्डिंग, त्याप्रमाणे त्यांची भारतात काय कंपनी आहे जिथून तो माल आपल्याला देतात.
हम्म. हम्म.
कारण आता बघा की 30 मिनिटात तुम्हाला पिझ्झा आणून देतो किंवा एक 24 तासात तुम्हाला डिलिव्हरी देतो, असंही लोक कशी काय म्हणू शकतात?
हम्म.
कारण त्यांनी देशभरामध्ये जाळं निर्माण केलेलं आहे आपल्या आपल्या सगळ्या छोट्या छोट्या सुविधा देणाऱ्या माध्यमातून. मग त्या सगळ्या भारतामधल्या सुविधा देण्यासाठी त्यांनी भारतात कंपनी स्थापन केलेली, त्यांना पकडलं पाहिजे, त्यांच्या डायरेक्टरला पकडलं पाहिजे, त्याला नोटीस दिली गेली पाहिजे. मग तिथं नोटीस गेली की मग ते प्रकरण सुटायला लागतं. कॉम्प्युटर तुम्ही खरेदी केला, आयफोन खरेदी केला, आयफोनची भारतातली कंपनी आहे, डेलचं भारतात ऑफिस आहे, अमेझॉनचं सुद्धा या प्रकारचं इथं असणार आहे, मला माहिती नाही वैयक्तिक माहिती, पण हे आहे. कारण आपल्याकडं सरकारी यंत्रणा अशी आहे की तुम्हाला जर भारतामध्ये जर धंदा करायचा आहे, भारताच्या कायद्याला मान्य करा.
म्हणून हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तुमचं ऑफिस कुठेही असेल, भारतामध्ये तुम्ही ऑफिस उघडले का नाही? भारतात ऑफिस उघडल्याशिवाय चायनीज बँका आहेत, परदेशातल्या बँका आहेत, जर्मन बँका आहेत, हाँगकाँग आणि शांघाय बँक, HSBC, त्यांना भारतामध्ये ऑफिस उघडून लायसन दिलेलं आहे. त्यांना या ठिकाणी कायदेशीर दृष्टिकोनातून एक आन्सरेबिलिटी इथं निर्माण केली आहे, त्यांचं उत्तरदायित्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे हे जे ऑनलाईन आहे त्या ऑनलाईनच्या बाबतीमध्ये सुद्धा तो झोमॅटो असो, स्विगी असो, नाही तर अजून कुठल्या प्रकारचा असो, डेन्झो असा, नाही तर अजून काय असा, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये भारतीय कायदा सक्षम आहे. आणि खरंच सांगावं असं वाटतं की कानून के हात खरंच लंबे आहेत की तिथपर्यंत पोहोचणं शक्य आहे. फक्त आपण कागदावरती ते नीट आणलं पाहिजे आणि मग या कायद्याच्या चौकटीमधून त्यांना तो फासामध्ये आपण पकडून न्यायालयाच्या समोर आणणं शक्य होऊ शकतं. सगळ्यात शेवटी आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं हे जे काही ज्ञानयज्ञ आहे, हे जे काही आपल्याला माहिती देण्याचं काम चाललेलं आहे, हे आपल्यापुरतं नाही ठेवायचं. आपल्याला आवडलं पुढच्या माणसाकडे ते द्यायचं असतं. आपल्याला आवडलं असेल तर ते फॉरवर्ड करायचं असतं. आपल्याला नाही आवडलं तर मला नाही, जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांना कळवायचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की जे मुद्दे या प्रदीर्घ चर्चेमध्ये आलेले आहेत त्याच्यावरती आपण आपलं मत तयार करायचं असतं. आणि मत तयार केल्यानंतर मग परत कुणाला काही त्रास होऊ नये म्हणून त्या मताबाबत आग्रही राहून ते मत व्यक्त करून दुसऱ्या माणसाला खड्ड्यात पडण्यापासून वाचवायचं असतं. हे जर आपण लक्षात घेतलं तर मला खात्री आहे की आपल्याला आम्ही काय सांगत होतो आणि त्याचं उद्दिष्ट काय होतं हे नक्की कळेल आणि ते उद्दिष्ट आपण यशस्वी करू शकाल. मला खात्री आहे आपल्यापर्यंत हा मेसेज नक्की चांगल्या पद्धतीने पोहोचला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. ॲक्च्युअली आउटरो करण्याचं जे आमचं काम आहे ते बरंचसं सरांनी सोपं केलेलं आहे. सरांनीच खरं तर सगळं जे काय आम्ही बोलणार होतो ते सांगितलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काही वेगळं बोलण्याची गरज आहे. एकच सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड अवश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा खूप व्हायटल विषय आहे, हा सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.